विठ्ठल. सेवेसाठी घेतलेला अभंग या महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराष्ट्राच्या मातीची अस्मिता जागवणारे संत एवढेच नाही, सदेह वैकुंठाला जाणारे संत एवढंच नाही, ज्यांनी आपल्या श्री गुरुदेवांच्या आशीर्वादाने परमार्थ क्रमणावरती या ठिकाणी परमार्थ करत असताना जी काही अलौकिक अक्षर आपल्या साधनेच्या माध्यमातून आपल्या अनुभवाला आली, जी काही अलौकिक अक्षर आपल्या जीवनामध्ये अनुभूतीला आली, ती अलौकिक अक्षर आज कीर्तनाच्या सेवेसाठी. विठ्ठल. तुका जरी सहज बोले वाणी, वेदांत त्यांचे घरी वाहे पाणी. सहज माझे तुकोबरायांनी बोलावं आणि सहज बोलण्यातून समाजाचं हित व्हावं ना, ते माझे तुकोबाराय. एवढंच नाही, महाराज सांगतात तुका जरी सहज बोले वाणी, काही असू द्या, प्रपंचातलं सहज गोष्ट जरी माझ्या तुकोबरायांनी बोलली ना तरी त्याचा वेद झाला. मायबाप, काय झालं? वेद झाला. आणि म्हणून असे ज्यांचं गाथा पाचवा वेद म्हणून ओळखला जातो ते तुकोबाराया. विठ्ठल विठ्ठल. गाथारूपी बागेतून या ठिकाणी एक कळीरूपी अभंग या ठिकाणी सेवेसाठी घेतलेला आहे. महाराजांचा अभंग म्हणजे जगाच्या पाठीवरती अतिशय अलौकिक अक्षर आहेत. महाराज, अभंग म्हणजे तरी नेमकं काय हे आधी आम्हाला समजून सांगा, कारण का लाखो काय करोडो वर्ष झाले 375वा या ठिकाणी तुकोबरांच्या वैकुंठ गमनाचा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय, पण अभंग जगाच्या पाठीवरती कधीही बदलला गेला नाही. का बदलला? ओ तुमच्याकडे बदलला का? बोला बाबा. रूप पाहता लोचनीच ना, का आलं काय दुसरं? आता कधी कधी सिनेसृष्टीमध्ये चला, शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? आता बोला की आला आला बाबराव म्हणतात, बाबराव नाही आला. पण ऐका, सिनेसृष्टीमध्ये अनेक गाणी येतील, काळाच्या पडद्यावरती गाणी निघून जातील, परंतु लाखो वर्ष झालं एवढंच नाही, कितीतरी वर्ष झालं, पण माझ्या तुकोबरांचं सुंदर ते ध्यान आजही तेवढ्याच ताकदीने उच्चारलं जातं बरं का. एवढंच नाही, माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरांचं रूप पाहता लोचनी तेवढ्याच ताकदीने आज आपल्याला पाहायला भेटतं. का हो महाराज, आहे तरी काय अक्षरामध्ये? तर महाराज सांगतात, एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. हे अक्षरच दिसायला साधी दिसत असतील, हे अक्षर दिसायला आपल्या बोली भाषेतील दिसत असतील, पण ऐका ना मायबाप, या प्रत्येक अक्षरामध्ये ईश्वराची अनुभूती आणून देण्याची ताकद या अक्षरांमध्ये आहे. आणि जगाच्या पाठीवर एवढंच नाही, 300 लाखो वर्ष जरी झाली तरी तुकोबरांचा गाथा अबाधित राहणार आहे. का राहणार आहे अबाधित? कारण का ही जी अक्षर आहेत ना, ही अलौकिक अक्षर आहेत. व्यर्थ जाणाऱ्या जीवनाला लक्ष देऊन ऐका, अगदी या ठिकाणी तुमच्या वेळेत आपल्याला थांबायचे. व्यर्थ जाणाऱ्या जीवनाला सार्थकतेच्या राजमार्गाकडे घेऊन जाणारी अलौकिक अक्षर आहेत. सहज तुम्ही जीवनामध्ये एखादी नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी का वाचावी? हो बोला ना, वाचावी का अनुभवावी? आ अनुभवली का मग? अनुभवली का वाचली? महाराज सांगतात माझ्या संतांचं वाङ्मय जीवनामध्ये एक जरी अक्षर अनुभवाला आलं ना, त्याच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. वा नाही झालं का? सर्वसामान्य माणसं या ठिकाणी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली आणि त्यांनी संतांचं अंगीकरण केलं, संतांच्या विचारांना स्वीकारलं आणि या ठिकाणी स्वतः संत पदाला गेलेली उदाहरणं या ठिकाणी महाराष्ट्रात पाहायला भेटतात का नाही भेटत? कोळी याची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादी. एवढंच नाही, ही अक्षर जो कोणी उच्चारील त्याची कीर्ती पाठीमागे राहत असते. आणि म्हणून महाराज सांगतात लाखो काय करोडो वर्ष होऊ द्या, परंतु अभंग कधी भंग पावणार नाही. का पावेल? हो, काळाच्या पडद्याआड या ठिकाणी जशी विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी समाधी घेतल्यानंतर ज्ञानेश्वरी कालाच्या पडद्याआड गेली आणि ती शुद्ध माझ्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी केली. अशी ग्लानी येईल, परंतु शुद्ध करण्यासाठी कोणीतरी संत महात्मा या ठिकाणी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म घेत असतो का नाही घेतला? ज्ञानेश्वरी शुद्ध करण्यासाठी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा अवतार आहे. तसं महाराज सांगतात ही अक्षर काळाच्या पडद्याआड कधी जाऊ शकत नाही. का? या अक्षरालाच असं संबोधलं आहे, या अक्षराचा कधी भंग होऊ शकत नाही. अभंग नाही नाव ठेविले अभंग,
भंग नाही नाव पावले अभंग,
भंग नाही नाव ठेविले अभंग, भंग नाही नाव
ठेविले अभंग.
अभंगाचा
रंग, अभंगाचा रंग, अभंगाचा रंग तो तुझा, भंग नाही नाव पावले अभंग, भंग नाही नाव पावले अभंग.
अभंग नाही नाव ठेविले अभंग, भंग नाही नाव ठेविले अभंग. आणि म्हणून 375 वर्षे झालं माझ्या तुकोबरायांचा अभंग आहे ना, तो आजही अभंग तेवढाच गरजेचा आहे. त्यावेळेस माझ्या तुकोबरांनी सांगितलं, जगाच्या पाया पडू पडू सांगितलं, अरे देव घ्या कुणी, देव घ्या कुणी. घेतला का? हा, घेतला का देव कुणी? बोला ना, घेतला का नाही? देव घ्या कुणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, हा देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, हा
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या देव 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 घ्या कोणी, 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 देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी, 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 देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव घ्या कोणी. त्यावेळेस माझे तुकोबर आले 375 वर्षापूर्वी आणि सकल समाजाला विनंती केली, मायबाप देव घ्या देव, तुमच्या घरी या ठिकाणी देव घेऊन आलोय, भगवंत घेऊन आलोय. किती जणांनी घेतला? हातवर करा बरं, हातवर करा. तसं तर देवाने आपल्याला हा देह आहे ना, देवाचं होण्यासाठीच दिलेला आहे, देवाची भक्ती करण्यासाठीच हा देह आपल्याला दिलेला आहे. किती लोक भक्ती करतात? हातवर करा बरं. एकच तुम्ही करतानाच बाबा, तुम्ही घेऊन आलाय म्हटल्यानंतर. हो, तुम्हाला माझी भाषा समजते ना? कसं आहे, 4 मैलावरती भाषा बदलत असते ना, म्हणून तुम्हाला माझी भाषा समजते ना? मराठीचे काय पाकिस्तानी नाही बोलावला तुम्ही, आसन 200 किलोमीटरचा पण महाराष्ट्रीयन आहे, संतांच्या विचारांचा पायक आहे. महाराज सांगतात की परमात्म्याने आपल्याला हा देह आहे ना भक्ती करण्यासाठी दिलाय. नवे नवे देहाची भक्ती करत असताना तुकोबाराय देव घेऊन आलेत. मग हा देव किती जणांनी स्वीकारला सांगा ना आजी? हा देह आपल्याला परमात्म्याने भक्ती करण्यासाठी दिला, पण लोकांनी ऐकलं का हो? नाही ना ऐकलं. बरं, भक्ती केल्याशिवाय जीवनाची परिपूर्णता होऊ शकत नाही हे तुम्हाला समजतंय का? हे माहिती आहे का? देवाने देह कशासाठी दिलाय माहिती आहे? नाही आहे का नाही? कशासाठी दिलाय? देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह
भजन गोमटा,
देवे दिला जय हो. महाराज गोड बोलतात. परमात्म्याने हा देह आहे ना भक्ती करण्यासाठी दिलाय, परंतु ऐका ना मायबाप, याला बाधा झाली. बाधा कशाची बाधा झाली? सत्तेची बाधा झाली, विषयाची बाधा झाली, सौंदर्याची बाधा झाली. एवढा सौंदर्यामध्ये रमून गेला की त्याला विसरला की हा देह आहे ना हा नाशिवंत आहे, हा एक ना एक
हा देह नाशिवंत मलमूत्राचा बाधा,
हा देह नाशिवंत मलमूत्राचा
आवरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा
आवरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा
रव दुर्गती रे आमंगळतीचा
रव दुर्गती रे आमंगळतीचा.
आस्मरेच्या हरिहरा शरण जाईल गोविंदा, आस्मरेच्या हरिहरा शरण जाईल गोविंदा,
हरिहरा शरण जाईल गोविंदा.
सोहम तो जोरे बाला, परियतेस मदालंता सोहम तो जोरे बाला, परियतेस मदालंता सोहम तो जोरे बाला, परियतेस मदालंता सोहम तो जोरे.
जय हो, क्या बात आहे. टाळी वाजव एकदा. एवढा लांब आलोय पण शिन नाही बर का. काय ते वादक, काय ते वादक असं नाही बर का. काय ते वादक, काय ते गायक, काय ते टाळकरी, काय ते ऐकणारे, सगळं कसं एकदम ओके आहे, ओके बर का भाऊ, एकदम ओके आहे. आणि अशी माणसं भेटणं लय अवघड आहे बरं का बाबा. यांच्यासारखे कलाकार, यांच्यासारखे वाजवणारे, यांच्यासारखे गाणारे भेटणं लय अवघड आहे महाराज. किती अवघड आहे सांगू का तुम्हाला? लय अवघड, बहु बहु दुर्लभ.
दुर्लभ म्हणजे दुर्लभ. एक वेळ तुम्हाला सर्वसामान्य माणूस भेटेल, सर्वसामान्य माणूस तुम्हाला सहज भेटेल, परंतु असे कलाकार भेटण्यासाठी पावलं झिजवावी लागतात, पावलं. हो, ही माणसं सहज सापडत नाहीत, ही माणसं शोधून सापडावी लागतात. कारण कसं आहे, आता रामनवमीचा हनुमान जयंतीचा या ठिकाणी पर्वकाळ चालू आहे. या पर्वकाळावरती येड्याला हळद लागते. तुम्हाला माझी भाषा समजायला थोडा वेळ लागेल, पण एकदा आपली लिंक लागणार मग तुम्ही मला सोडणार नाही अजिबात. <laughs> असं आहे. येड्याला हळद म्हणजे काय हो बाबा, कळतंय का तुम्हाला? येड्याला हळद म्हणजे येडा जरी कीर्तनकार असेल तरी तो तुम्हाला घाई घाई भेटणार नाही. आणि ही तर सर्वसामान्य कलाकार नाही, महान महान कलाकार आहे ज्यांना विषय कळतो. हो, या ठिकाणी आमचे गुरुवर्य सांगतात की गायक हा निम्मा कीर्तनकार असावा आणि पखवाज वादक हे निम्मे गायक असावा. आमचे गुरुदेव नेहमी सांगतात, पखवाजे वाजवणं आहे ना, हे पारतंत्र्याचं वाजवणे आहे, हे स्वतंत्र नाही. स्वतंत्र जर वाजवायचं असेल तर काय करायचं? सोलो करायचा, मात्रा घ्यायच्या, ताल निवडायचा आणि त्याच्यावरती रचना या ठिकाणी चक्रधार काय काय असतं मला काय माहित नाही एवढं पखवाजातलं. परण बंदिशा या ठिकाणी रेले असतील, कायदा बंदिशा या गोष्टी या ठिकाणी तयार करायच्या आणि त्या मात्र्यामध्ये वाजून दाखवायच्या. का त्याला म्हणायचं स्वतंत्र वाजून, त्याचं नाव आहे सोलो. इथं पारतंत्र्य तुम्हाला वाटलं ठाई वाजवायचे आणि ह्यांनी जर धुमाळी काढली नाही ना वाजू शकत बाबा. का हे वाजवणं परतंत्र्याचं आहे. आणि म्हणून ही माणसं विषयाला धरून साथ करतात. आणि मी सांगत होतो अशी माणसं भेटणे लय अवघड आहे. सर्वसामान्य माणसं 100 गाढवं मारतात. कलाकार किती दुर्लभ आहे, नवे नवे भगवत भक्ती करणारी माणसं किती दुर्लभ आहे. ऐका, ऐकून ठेवा. 100 गाढवं मारतात, 100 गाढव कळतं तुम्हाला? इकडे सगळा डोंगराचा भाग आहे म्हणून म्हटलं गाढव प्राणी आहे का नाही इकडे? हा चार पायाचा नसेल, चार पायाचा नसेल, दोन पायाची गाढव आहेत ना. अहो ती चार पायाचं आडवं गेलं तर विशेष काही फरक पडत नाही, पण दोन पायाचं गाढव जर आडवं गेलं, कामाचा सप्त्याचा गावाचा सत्यानाश झाला का नाही? होतो का नाही? दोन पायाचं गाढव आडवं गेलं म्हणून सांगतो. असे 100 गाढव मारतात त्यावेळेस एक सर्वसामान्य माणूस आपल्यासारखा जन्माला येत असतो. असे आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं 100 मारतात त्यावेळेस यांच्यासारखा एक कलाकार जन्माला येत असतो. किती माणसं मारले त्यांनी? यांनी नाही, म्हणजे असे कलाकार जन्माला येण्यासाठी 100 माणसं चांगली गेलेली आहेत. असे 100 कलाकार जातात त्यावेळेस एक भगवंताची भक्ती करणारा साधक जन्माला येतो. हो, असे 100 कलाकार जातात ना त्यावेळेस भगवंताची भक्ती करणारा एक साधक जन्माला येतो. असे 100 साधक मारतात त्यावेळेस एक सद्गुरूचा शिष्य सिद्ध अवस्थेला गेलेला या ठिकाणी जन्माला येत असतो. असे 100 सिद्ध मारतात.
असे 100 सिद्ध मरतात त्यावेळेस एक साधू जन्माला येत असतो आणि असे 100 साधू मरतात त्यावेळेस एक महान संत या ठिकाणी स्वामी समर्थ, या ठिकाणी रामदास स्वामींसारखा संत, माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांसारखा संत, तुकोबरायांच्या सारखा संत या ठिकाणी जन्माला येत असतो. म्हणून ही माणसं अतिशय दुर्लभ आहेत. का दुर्लभ आहेत? रामनवमी हनुमान पर्व या ठिकाणी हनुमान जयंतीचा पर्वकाळ आहे. परवा दिवशी आमच्या भागामध्ये कीर्तन होतं आणि म्हटले महाराज गायक वादक होते ना, ते त्यांना कार्यक्रम असल्यामुळे निघून गेले. आता तुम्ही काय करा, तुमचे गायक वादक येताना सोबत घेऊन या. बरं, दिवस होता रामनवमीचा. बरं, रामनवमीच्या दिवशी इथं कीर्तनकार भेटत नाही, ऐकणारीच भेटत नाही. बरं, जिथं जिथं रामाचं मंदिर आहे तिथं तिथं या ठिकाणी उत्सव होतोय, जिथं हनुमानाचं मंदिर आहे तिथं उत्सव होतोय. मग आता काय करायचं? मी 5-6 जणांना कलाकारांना फोन केला. बरं, मी आहे गुरुजी, गुरुजी म्हणजे पकवाजातला गुरुजी आहे. या ठिकाणी थोडं आमच्या भागामध्ये शिकवण्याचं काम करत असतो. बऱ्याच जणांना विद्यार्थ्यांना फोन केलं, पण गुरुजी म्हणले, गुरुजी आज आम्ही तुमच्या वाट्यावर येणार नाही, आम्ही आधीच बुकिंग आहे. अरे म्हटलं करायचं काय, करायचं काय, गावचे पण बसणी मिळणार नाही. म्हटलं करायचं काय, मी ग्रामस्थांना फोन केला, म्हटलं मला काय कलाकार मिळत नाही, कलाकार मिळत नाही. म्हणले मग एक काम करा, कीर्तन तर झालं पाहिजे. जर आत्याबाई मेली म्हण मामूजीचं कसं व्हायचं, जर कलाकार नाही आले तर कीर्तन तसं ठेवून जमन का आपल्याला? नाही ना जमणार. म्हणून म्हणले महाराज कीर्तन तर झालं पाहिजे. आयडिया सुचली, म्हणले आमच्या गावामध्ये गोंधळी आहे. गोंधळी समजते का? <laughs> गोंधळी आहेत म्हणले, त्यांना टाळ घेऊन उभं करतो आणि तुमचं या ठिकाणी कीर्तन करून घ्या. म्हणलं चालतंय. म्हणलं मला आधी त्यांच्यासोबत बोलू द्या. म्हणले चालतंय. म्हणलं त्यांना फोन केला, म्हणलं गोंधळी बाबा, म्हणले बोला महाराज. म्हणलं आता तुम्ही कधी कीर्तनाला साथ केली का नाही? म्हणले मी कधी मध्ये भजन ऐकत असतो, थोडं तुमचं रूप पाहता वगैरे या गोष्टी मी ऐकलेल्या. म्हणलं चालतंय, काय करा फक्त पंचपतीपुरतं मला सहकार्य करा, तिथून पुढे मग माझं मी उभाटी प्रवचन करतो. म्हणले चालतंय. मग मी चालू केलं, पंचपती झाली, थापवाजा रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. मी म्हणलो बरं का पुढे, त्यांनी मागे चालू केलं, रूपबाई पाहता लोचनी. थांबा थांबा म्हणलं, रूपबाई कुठून आणली? रूप पाहता ठीक आहे, पण रूपबाई. म्हणून या ठिकाणी जे कलाकार मंडळी आहेत ना, अतिशय विषयाला धरून प्रमाण देणार आहे. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं की हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, हा देह नाश पावणार आहे. या देहाच्या बांधोडी न पडिजे, सुख दुःखाच्या सागरी न बुडिजे, सुखेच सुख रूप घडिये माझी अंगा. विश्वमाऊली ज्ञानोबराय बोलतात, या देहाच्या बांधोडी पडू नका, कारण हा देह आहे ना, हा देवाचा असू द्या, हा संताचा असू द्या, हा सर्वसामान्य माणसाचा असू द्या, हा एक ना एक दिवस जाणार आहे.
जाणार जाणार त्यासी कालोबा खाणार, त्यासी कालोबा खाणार.